माझ्या क्लायंटनी मला विचारलं, का हो साहेब म्हणे, जर एखादी बाईचा मृत्यू झाला तर म्हणे तिची property कशी का विल्हेवाट केली जाईल म्हणे, ते तर पतीलाच मिळेल म्हणे. असं काहीही नाही आहे. एखाद्या स्त्रीची किंवा एखाद्या पत्नीची जी property आहे ती hindu वारसा कायदा सेक्शन नंबर 15 नुसार त्यांच्या लीगल हेअरमध्ये वाटण्यात येते. त्या स्त्रीच्या मुलांमध्ये, मुलींमध्ये आणि पती जर जिवंत असेल तर त्या पतीमध्ये, अशा तिघांमध्ये समान प्रमाणामध्ये वाटण्यात येते. ही कंडिशन नंबर 1 आहे. जर कंडिशन नंबर 2 कडे आपण पाहतो की पती, मुलं, मुली तिघं पण हयात नाही आहेत, त्यांचा मृत्यू झालेला आहे, तर अशा वेळेला ती property जी आहे ती पतीच्या वारसानांकडे जाते. पतीच्या वारसानांमध्ये जे पण जिवंत आहेत त्यांच्यामध्ये ती समान प्रमाणामध्ये वाटण्यात येते. कंडिशन नंबर 3, जर पतीचे वारस सुद्धा जिवंत नाही आहे, अशा कंडिशनमध्ये स्त्रीच्या आई वडिलांना हा अधिकार आहे की त्यांच्या नावाने ती property ट्रान्सफर करण्यात येईल समान प्रमाणामध्ये आई आणि वडिलांमध्ये. जर आई वडील सुद्धा जिवंत नाही आहेत तर त्यावेळेला वडिलांचे जे वारस आहेत त्या स्त्रीचे, त्यांच्यामध्ये ती property समान प्रमाणामध्ये वाटण्यात येते. की जर वडिलांकडले जे आहेत वारस ते जिवंत नाही आहेत, त्यावेळेला आईकडल्या वारसानांमध्ये ती property समान प्रमाणामध्ये वाटण्यात येते. हे hindu वारस कायदा सेक्शन नंबर 15 नुसार एखाद्या स्त्रीच्या मृत्यूनंतर property ची विल्हेवाट करण्यात येते.